शिक्षकाअभावी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला खो, पालकांमधून नाराजी. जिल्ह्यात ओळख असणाऱ्या 105 वर्षाच्या श्री उमा विद्यालयात असलेल्या शिक्षकांच्या जागा संस्थेतील पदाधिकाऱ्यांच्या वादामुळे गेल्या अनेक महिन्यांपासून भरल्या न गेल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याच्या पालकांच्या तक्रारी आहेत. इंग्रजी, गणित, विज्ञान, मराठी या अत्यंत महत्त्वाच्या विषयाच्या शिक्षकांची पोर्टलमार्फत भरती करण्याचा प्रयत्न झाला, पण वादातील विषयामुळे त्या रखडल्या गेल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून टेम्पररी नेमण्यात आलेल्या शिक्षकांकडून अध्यापनाचे काम सुरू आहे. गेल्या अनेक महिन्यापासून नावाजलेल्या श्री उमा विद्यालयाची शिक्षकांअभावी अशी अवस्था झाली असून सध्याची उमा विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या अध्यापनाचे कार्य कसे चालले आहे याबाबत प्रभारी मुख्याध्यापकाशी संवाद साधला. शिक्षकांची असलेली कमतरता दूर होणार का? शिक्षण विभाग व संस्थाचालक यावर काय तोडगा काढणार का? हे सध्या तरी गुलदस्त्यात असले तरी विद्यार्थ्यांची सध्या हेळसांड होत आहे. याबाबत संस्थाचालकांची प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न आपण करणार आहोत. पण या अगोदर शाळेचे मुख्याध्यापक काय म्हणालेत पाहूयात. 105 वर्षाची जुनी शैक्षणिक संस्था म्हणून सोलापूर जिल्ह्यात श्री उमा विद्यालयाकडे पाहिलं जातं, पण गेल्या काही महिन्यापासून शिक्षक भरती न झाल्यामुळे सध्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत असल्याच्या तक्रारी पालकांकडून आणि ग्रामस्थांकडून आणि विद्यार्थ्यांकडून सुद्धा येत आहेत. नेमकी वस्तुस्थिती काय आहे या संदर्भात आपण प्रभारी मुख्याध्यापक श्रीयुत शिंदे यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि नेमका काय प्रकार गेली 7 ते 8 महिने सुरू आहे शिक्षक भरतीवरून ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये. आता सध्या काही पालकांच्या किंवा विद्यार्थ्यांच्या तक्रारी आलेल्या आहेत की विषय शिक्षक जे आहेत ते गेल्या काही महिन्यापासून भरती न केल्यामुळं त्यांचं विद्यार्थ्यांचं नुकसान होत असले तक्रारी आहेत. नेमकी आता सध्या परिस्थिती शाळेतली काय आहे?
भरती प्रक्रिया पवित्र पोर्टल मार्फत सुरू झालेली होती. त्याच्यामध्ये संस्थेने काही भाग घेतलेला होता. त्या संस्थेने मुलाखती घेतल्या, परत पाठनिरीक्षण झाले होते. पण ज्या वेळेस नेमके मार्क भरायचे होते अशा वेळेस त्याच्यामध्ये छेडछाड प्रकार झाला आणि अगोदरचे जे मुख्याध्यापक होते 30 सप्टेंबरला रिटायर झाले. त्या रिटायरच्या अगोदरच भरती प्रक्रिया पूर्ण झाली असती, पण ते छेडछाड झाल्यामुळं ती भरती प्रक्रिया तक्रारी झाल्या तिथं जिल्हा परिषदला, त्यामुळं भरती प्रक्रिया तिथंच थांबली. त्यामुळं 4 शिक्षक येणारे थांबले. त्यामध्ये एक इंग्रजीचा होता, एक गणित, एक विज्ञान आणि एक मराठी. अति महत्वाच्या विषयाचे शिक्षक होते. ते जर भरले असते तर आज विद्यालयावर अशी वाईट अवस्था आली नसती. आता असं असताना सुद्धा ऐन दिवाळीच्या सणामध्ये की प्रमोशन घेण्याच्या वेळेस सिनियर शिक्षकांनी नकार दिल्यामुळं संस्थेने मला विचारलं, त्यावेळेस त्यांनी मला हा पदभार दिला.
नाही, आता महत्वाचा विषय, पाचवी ते दहावी आणि किंवा 12वीपर्यंत सुद्धा आपली शैक्षणिक संस्था कार्यरत आहे. पाचवी ते दहावीपर्यंतचे विद्यार्थी किती आहेत आणि त्यापैकी दहावीचा जो महत्वाचा आपण SSC म्हणून पाहिलं जातं, महत्वाचं वर्ष म्हणून पाहिलं जातं, दहावीचे विद्यार्थी किती आहेत?
सध्या दहावीला 148 विद्यार्थी आहेत. हे 148 विद्यार्थ्यांना मी काय केलेलं आहे, शाळेमध्ये टोटल 520 विद्यार्थी आहेत. त्या 520 विद्यार्थ्यामध्ये पाचवी ते दहावी दोन शिक्षक मी भरलेले आहेत आणि त्या दोन शिक्षकांना माझ्या पगारीतून मी त्यांना पेमेंट दिलेलं आहे. संस्थेला मी एक दोनदा मागणी केली, पण शिक्षक नाराज होऊन घरी बसण्यापेक्षा आपण पगार केलेली बरी आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झाल्याचं पाप माझ्या माथी लागू नये, हा माझा शुद्ध हेतू त्यात आहे. त्यामुळं दहावीचे तास जो पोर्शन जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर झाला नव्हता, त्यामध्ये काही वर्गात काही शिकवलं नव्हतं. तर मी आल्यापासून सगळ्या वर्गामध्ये तास सुरू केले. एक वर्ग मला बी एकूण 11 शिक्षक, त्यातले विद्यालय विभागाला 10 शिक्षक होते आणि एक जो आहे तो तांत्रिक विभागाचा शिक्षक, त्याला या अगोदरपासून आम्ही क्लास टीचिंग दिले. त्यामुळं 11 शिक्षक होते, पण त्यातले 2 मेडिकल रजेवर गेलेले होते, त्यामुळं चालवणं कठीण झालं होतं. त्यावेळेस मला एक वर्ग कंबाईन करावा लागला आणि ते 2 शिक्षक घेऊन मी चालवून, तरीही अडचण यायला लागल्यावर ह्या महिन्यापासून मी तिसरा शिक्षक बोलवलेला आहे, जे जवळजवळ त्या प्रत्येकाला मी 10-10 हजार रुपये पगार देतोय आणि ते माझ्या स्वतःच्या पगारीतून देतोय. अजून संस्थेने त्याला काही हातभार लावलेला नाही आणि हातभार लावावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि मुलांचं, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान दहावीचं तर मी पूर्ण टाळलेलं आहे. म्हणजे त्यांचे तास मी प्रत्येक वर्गावर जाऊन पाहिलेलं आहे, तास व्हायला लागलेले आहेत. ज्या वर्गावर अडचण येते तिथं मी तास घेतलेले आहेत.
नाही, आता दहावीचं SSCचं वर्ष अतिशय महत्त्वाचं असतं. तुम्ही आत्ता म्हणालात की जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत इंग्रजी, मॅथ्स, सायन्स आणि मराठी विषयाचे शिक्षकच आपल्याकडे नसल्यामुळे त्यांचा सिलेबस पाठीमागं कव्हर. आता त्या दृष्टिकोनातून कशी पावलं उचललीत? एक्स्ट्रा काही तास घेतायत की नेमका आता हा दहावीचा सिलेबस कव्हर कसा होणार आहे?
दहावीचा सिलेबस जो आहे तो डिसेंबर महिन्याअखेर संपवायचा असतो. त्या डिसेंबर महिन्याअखेर संपवण्यासाठी आम्ही जे 2 शिक्षक घेतले त्यांना जास्तीत जास्त तास दिले. दहावी ब आणि क 2 विषय वर्गाचा इंग्रजी विषय स्वतः मी एकत्र कंबाईन करून शिकवतोय. त्यांना पॅसेज वाईज शिकवले, जसं ट्युशनमध्ये शिकवतात तशा पद्धतीनं मी शिकवलेलं आहे. गणित आणि विज्ञान विषयाला जे शिक्षक कमी होते त्यांचे 2 नेमणूक केलेले आहे, त्यांना जिथपर्यंत झालेलं होतं तिथून पुढे शिकवायला लावलेलं आहे. आता जवळजवळ एक दोन एक दोन धडे राहिलेले आहेत, अजून 10-20 दिवसाच्या कालावधीमध्ये ते पूर्ण होतील, त्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. पण यानंतर माझा हा जो चार्ज आहे तो 31 डिसेंबर आहे.
त्यानंतर पुढं कोण चार्ज घेईल, काय घेईल हे सांगता येत नाही. त्याला ती पूर्ण पूर्तता करावी लागणार आहे की अशी वेळ संस्थेनी शिक्षकावर बी आणू नको. त्यांचं ते राजकारण त्यांच्यापाशी चालवावं, शाळा चांगली चालावी, शाळेची गुणवत्ता वाढावी, हा माझा अपेक्षा आहे.
आता गेली 7-8 महिने झाले शिक्षक सुद्धा काही आमच्याकडे अप्रत्यक्षरित्यापणे बोलत होते, प्रचंड मानसिक तणावाखाली होते, कारण 10वी आणि प्लस 5वी म्हणजे प्रत्येक वर्ष हे शैक्षणिक वर्ष महत्वाचं असतं विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून. आता तुम्ही स्वतःच्या खिशातून पगार देऊन 3-4 शिक्षक नेमताय, त्यांच्यावरती काम करून घेताय, पण शिक्षक प्रचंड मानसिक तणावाखाली होते का गेल्या 5-6 महिन्यात?
5-6 महिन्यामध्ये कसं आहे, आता सध्या सुद्धा टाइम टेबल तसं आहे, प्रत्येकाला 42 तास आहे, एक सुद्धा ऑफ तास एका सापडत नाहीये. त्यात रजा म्हणल्यानंतर पुन्हा अडचण येतात, त्यामुळे त्यांना थोडा तणाव राहिलाय. हा तणाव मोकळा होणं गरजेचं आहे आणि त्यातून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त ज्ञान माणूस कधी देऊ शकतो, तणावामध्ये ज्ञान देऊ शकत नाही. त्यामुळे शिक्षक भरती गरजेची आहे आणि ही शिक्षक भरती झाली तर आपल्याला 4 जागा मिळणार आहे. त्यानंतर परत आत्ता प्राचार्य रिटायर झालेले आहेत, म्हणजे 5, टोटल 5 जागा आपण भरू शकतो. आता 5व्या जागेला थोडा वेळ लागेल, पण ह्या 4 जरी जागा मिळाल्या तरी व्यवस्थित सगळं चालू शकेल. जिल्हा परिषदमध्ये काही सरप्लस शिक्षक आहेत, या सरप्लस शिक्षकांना बसून पगार दिला जातो. यामध्ये आम्ही 2-3 विनंती केली तर सरप्लस शिक्षक म्हणतात की शिक्षणाधिकारी म्हणतात की तुमच्या संस्थेमध्ये वाद आहे, त्यांना रुजू कोण करून घेणार. वादामुळे त्यांनी बी थोडा पवित्रा मागं घ्यायला लागले आणि त्यांनी पाठवायला तयार नाही.
तर सध्या उमा विद्यालय नावाजलेली शैक्षणिक संस्था आता शिक्षकाविना विद्यार्थ्यांची जी गैरसोय सुरू आहे ती कुठंतरी संपवण्याचा प्रयत्न सुरू होतोय, मात्र याला प्रयत्न जे आहेत ते तोकडे पडतायत. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती होणार होती, त्याला कुठेतरी कोणीतरी खो घातला आणि त्यामुळे ह्या सगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक होणारं नुकसान सावरण्याचा प्रयत्न होतोय, पण तरी सुद्धा शेवटी सर आता अपेक्षा काय आहेत नेमक्या तुमच्या?
अपेक्षा म्हणजे शिक्षक येणं फार गरजेचं आहे. शिक्षक आले तरच ही संस्था पुढे टिकू शकेल, नाहीतर पुढच्या वर्षी संस्थेमध्ये शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पटावर परिणाम होऊ शकतो. त्यामुळं आता सगळ्यांनी जर सहकार्य केलं आणि शिक्षक भरती जिल्हा परिषदकडून विनंती करून सरप्लस शिक्षक जर आले तर शाळा चांगल्या पद्धतीनं चालू शकेल.
तर सध्या तरी शिक्षकांची कमतरता आहे, दुसऱ्या शिक्षकांकडून काम करून घेतलं जातंय, स्वतः पगार प्राचार्य देत आहेत, प्रभारी प्राचार्य देत आहेत. येणाऱ्या भविष्यकाळात जर हा प्रश्न लवकर नाही सुटला तर निश्चितपणानं विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक वर्षाला ग्रहण लागणार आहे, हे मात्र निश्चित. अपेक्षा आहेत की लवकर शिक्षक भरती व्हावे आणि विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान टाळावं अशीच अपेक्षा आहे. याबाबत आपण संस्था चालकांशी संपर्क किंवा त्यांच्या प्रतिक्रिया आपण निश्चितपणानं जाणून घेणार आहोत.